शेतकरी बंधूंना नमस्कार. Aapla Parivar Krushi Parivar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, सोयाबीन पीक पेरणी करते वेळेस जर आपण योग्य पद्धतीने म्हणजे अचूक पद्धतीने खत व्यवस्थापन केलं तर नक्कीच आपण 13 ते 15 क्विंटलपर्यंत उत्पादन काढू शकतो. त्यासाठी मित्रांनो, मी तुम्हाला साधारण दोन कॉम्बिनेशन सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणतं एक कॉम्बिनेशन वापरू शकता. मित्रांनो, पहिलं कॉम्बिनेशन आहे DAP, ज्याला आपण 18-46 म्हणतो. यामध्ये 18% नत्र तर 46% स्फुरद आहे. मित्रांनो, DAP तुम्हाला 52 किलोग्रॅम घ्यायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये पोटॅश नसल्यामुळे 20 किलोग्रॅम पोटॅश देखील घ्यायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सोयाबीन पिकासाठी गंधक खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्हाला सल्फर, जे की दाणेदार गंधक आहे, ते घ्यायचं आहे 10 किलोग्रॅम. तर अशा पद्धतीने DAP, potash आणि गंधक प्रति एकरी तुम्ही टाकू शकता. किंवा मित्रांनो, जर तुम्ही 12-32-16 या खताचा वापर करत असाल तर तुम्हाला साधारण 1.5 बॅग 12-32-16, त्याचबरोबर 1.5 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट आणि 10 किलो सल्फर अशा पद्धतीने दुसरं कॉम्बिनेशन देखील तुम्ही वापरू शकता. तर मित्रांनो, हे झालं सोयाबीन पिकासाठी खत व्यवस्थापन. या खत व्यवस्थापनामधून तुम्ही सोयाबीन पिकाचं साधारण एकरी 13 ते 15 क्विंटलपर्यंत उत्पादन घेऊ शकता. धन्यवाद.